पुत्रदा एकादशीची कहाणी. भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करत असे. त्याला संतान नव्हते. त्याच्या पत्नीचे नाव शैव्या होते. ती निपुत्रिक असल्याने नेहमी दुखी असायची. राजाकडे धनसंपत्ती, हत्ती, घोडे, मंत्री, संत्री सगळे होते. मात्र राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान मिळत नव्हते. मी मेल्यानंतर मला कोण पिंडदान करेल याचा विचारात राजा गर्क असायचा. मुलगा नसल्याने आपण पूर्वज व देवाचे ऋण कसे चुकवू या विचारांनी राजाच्या मनात घर केले होते. ज्या घरात कुलदीपक नसेल त्या घरात नेहमी अंधार असतो अशी राजाची समजूत झाली होती. कुलदीपकासाठी काही ना काही उपाय केले पाहिजेत, काही ना काही प्रयत्न केले पाहिजेत असे राजाला सारखे वाटायचे. ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे. अशा व्यक्तीला पृथ्वीलोकात यश व परलोकात शांती लाभत असते. पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्र धनप्राप्ती होत असते. राजा अशा विचारात रात्रंदिवस गर्क असायचा. एकदा राजाने आत्मदहन करण्याचा निश्चय केला. मात्र आत्महत्या करणे हे सगळ्यात मोठे पाप असल्याने त्याने निर्णय रद्द केला. एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडे फुलांना निहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी मुक्त संचार करत होते. हत्ती त्याच्या पिलासह फिरत असे. राजा जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचे नाव घेत नव्हता. जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यज्ञ केले, ब्राह्मण देवताला भोजन करून तृप्त केले, तरीही माझ्या वाट्याला दुःख का आले असावे? विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला. थोड्याच अंतरावर राजाला एक एक सरोवरावर दिसले. त्या सरोवरात सुंदर कमळ उमललेले होते. हंस व मगर विहार करत होते. सरोवरावर चहूबाजूनी ऋषींचे आश्रम होते. त्याचवेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभशकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावरून उतरून ऋषीमुनींना नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर विराजमान झाला. राजाला पाहताच एक ऋषी म्हटले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत. आपल्या मनात असेल ते वर मागा. हे ऐकताच राजाने त्यांना विचारले, महाराज, आपण कोण आहात? येथे येण्याचे प्रयोजन काय? राजाच्या प्रश्नाला उत्तर देताना ऋषीने सांगितले, हे राजन, आज संतान देणारी पुत्रदा एकादशी आहे. आम्ही विश्वदेव असून आम्ही या सरोवरावर स्नान करण्यास आलो आहोत. हे ऐकून राजाने म्हटले, ऋषीदेवता, मला संतान नाही, माझ्यावर कृपा करा, मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या.
ऋषीमुनी म्हटले, हे राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत आपण अवश्य करावे. परमेश्वर कृपेने आपल्या घरात लवकरच पाळणा हलेल. ऋषीमुनींचे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला या व्रताचे उद्यापन केले. ऋषीमुनींना दंडवत करून राजा महलात परतला. काही दिवसातच राणीला दिवस गेले. 9 महिन्यानंतर राजाच्या घरी मुलाने जन्म घेतला. राजाला कुलदीपक मिळाला. राजाचा पुत्र अत्यंत शूरवीर, यशस्वी व प्रजापालक होता. तात्पर्य हेच आहे की पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत केले पाहिजे. जो व्यक्ती या व्रताचे महात्म्याचे पठण किंवा श्रवण करतो त्याला मृत्यूपश्चात स्वर्गात जागा मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.